shreeswamisamarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे कामिका एकादशी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. धार्मिक मान्यतेनुसार कामिका एकादशीचे व्रत केल्याने मनुष्याला जीवनातील अनेक संकटांपासून मुक्ती मिळते, तसे जीवनात सुख समृद्धी येते. भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ही एकादशी अधिक शुभ मानली जाते. भगवान श्रीकृष्णाने या एकादशीचे व्रत युधिष्ठिरांना सांगितले होते, त्यामुळे सर्व दुःख कष्टांपासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी तुळशीचे दर्शन घेतल्याने माणसाची सर्व पापे नष्ट होतात. जो व्यक्ती कामिका एकादशीच्या रात्री जागे राहून दिवे दान करतो त्याचे पुण्यकर्म हे अधिकच वाढत जाते. तर आता या एकादशीच्या दिवशी आपल्याला काही उपाय आणि काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. अशा वेळेस काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. घरामध्ये देखील आपल्या नकारात्मकता असते आणि ही जर नकारात्मकता घरामध्ये असेल तर आपली प्रगती ही कुठेतरी खुंटत असते. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये असे व्यक्ती असतात की आपण त्यांना किती पण सकारात्मक करा पण ते नकारात्मक पद्धतीनेच बोलत असतात किंवा मला हे होणारच नाही, माझे नशीबच खराब आहे, अशा पद्धतीने नकारात्मक पद्धतीने जर बोलले तर आपल्या घरामध्ये देखील नकारात्मकता ही पसरत असते. कारण की वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. मग तुम्ही चांगलं बोलले तरी पण ती तथास्तू म्हणेल आणि जर तुम्ही वाईट बोलले तरी पण ती तथास्तू म्हणेल. त्यामुळे तुम्ही शक्यतो तरी घरामध्ये सकारात्मकच बोलायचं आहे. तुमच्या एखाद्या मुलाची प्रगती होत नसेल तर आपण त्याला न बोलता उलट त्याच्याबद्दल चांगलं चांगलं घरामध्ये बोलत राहायचं आहे. माझा मुलगा खूप हुशार आहे किंवा त्याला खूप मार्क्स मिळतात असे तुम्ही म्हणत राहायचं आहे. बघा, त्याची प्रगती नक्कीच तुम्हाला दिसेल, पण त्या मुलाबद्दल देखील आपण स्वतः तरी नकारात्मक घरामध्ये बोलायचं नाही. आता या कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला काही उपाय आणि काही सेवा करायची आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे, तसेच एक मंत्र म्हणायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारी नकारात्मकता दूर होईल व आपल्या घरामध्ये देखील सुख, शांती आणि समृद्धी येईल. तर कोणत्या वस्तू टाकाव्यात हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आता आपण या एकादशीच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करतो ती सेवा ही फलदायी ठरतच असते. तसेच आता या दिवशी आपण भगवान विष्णूची, माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. तुम्हाला जर उपवास करणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही उपवास करावा आणि जर उपवास करणे शक्य नसेल तर भगवान विष्णूची आपण दिवसभर पूजा सेवा करावी. या दिवशी तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करावा. तसेच तुम्ही विष्णू सहस्रनाम देखील पठण करावे. अगदी पठण करणे शक्य होत नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. आपण एक तुळशीपत्र घ्यायचं आहे. आपण उजव्या हातामध्ये तुळशीपत्र ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे. भगवान विष्णूंची 1000 नावे घ्यायची आहे. म्हणणे शक्य नसेल तर मोबाईलवरती लावून द्या.
आता ही 1000 नावे म्हणून झाल्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंना आपली इच्छा मनोकामना सांगायची आहे आणि त्यानंतर हे जे काही तुळशीपत्र आहे ते भगवान विष्णूंच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर घरामध्ये बाळकृष्णाचा फोटो मूर्ती असेल तर बाळकृष्णासमोर जरी तुम्ही हे तुळशीपत्र अर्पण केलं तरी पण चालेल. यामुळे आपली इच्छित मनोकामना नक्कीच पूर्ण होत असते. अगदी कठीणातली कठीण इच्छा देखील तुमची या सेवेने पूर्ण होईल. तसेच आपण दिवसभर शुद्ध तुपाचा दिवा देखील देवघरामध्ये प्रज्वलित ठेवावा. आता या दिवशी आपण पहिल्यांदा सकाळी उठल्यावरती आपले दोन हात जोडायचे आहे आणि भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे आणि आपले दोन हात तोंडावरून फिरवायचे आहे. त्यानंतर आपण आंघोळीला जाताना आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. मग आंघोळीचं पाणी तुम्ही गरम, थंड, कोमट घेऊ शकता. तर आता आपण हळद घ्यायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. भगवान विष्णूंना देखील हळद अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह बळकट करत असते. त्यामुळे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट टाकायची आहे ती म्हणजे आवळ्याचा रस. आता जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला आवळ्याचा रस मिळून जाईल. आवळ्याचा रस नसेल तर तुम्ही आवळ्याची पाने जरी आंघोळीच्या पाण्यात टाकली तरी पण चालते. आणि आता तिसरी वस्तू आहे ती म्हणजे गंगाजल. आता एकादशीच्या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही. त्यामुळे आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकावे. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आता या ज्या काही 3 वस्तू आहे त्या आपल्याला सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. म्हणजे जर एखाद्या व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीच्या पाण्यामध्ये तर टाकायच्याच आहे, पण एखादी व्यक्ती खूप नकारात्मक असते, म्हणजे ती कधी पण नकारात्मकच बोलत असते किंवा तिच्याबाबत नेहमी वाईटच होत असते, तर अशा व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील तुम्ही या 3 वस्तू टाकायच्याच आहे. आता या 3 वस्तू टाकताना आपण एक मंत्राचा जप करायचा आहे किंवा अगदी तुम्ही आंघोळ करताना जरी हा मंत्र जप केला तरी पण चालेल. तर तो मंत्र असा आहे की गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आता आपल्याला हा मंत्र अंघोळ करताना म्हणायचा आहे. अगदी घरामध्ये काही व्यक्ती मग लहान असतील किंवा वृद्ध व्यक्ती असतील त्यांना हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही जेव्हा त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकत असता तेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. मग तुम्ही या मंत्राचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा अगदी हा मंत्र लिहून घेतला तरी पण चालेल, पण आपल्याला आंघोळ करताना हा मंत्र म्हणायचाच आहे. यामुळे आपल्याला सर्व पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आता आपण आंघोळ झाल्यानंतर आपण एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की आपण एकादशीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे. भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे. या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करू नये.
जेव्हा आपण एखादं शुभ कार्य करत असतो तेव्हा काळा रंग वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी देखील काळा रंग वर्ज्य करायचा आहे. अगदी पिवळ्या रंगाचे वस्त्र नसतील तर पिवळ्या रंगाचा रुमाल तुम्ही दिवसभर तुमच्यासोबत देखील ठेवू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.